हॅलो, नमस्कार. आज मी तुम्हाला ही घरघंटी दाखवत आहे, पण ह्याचा उपदेश वेगळा आहे. ते तुम्हाला पुढे व्हिडिओ बघितला की समजेल. ही घरघंटी म्हणजे काय, ही गिरणी आहे, घरी वापरायची गिरणी. आता घरघंटी का म्हणतात, कारण त्याची आपण जे धान्य टाकतो ते संपलं की त्याची घंटा वाजायला लागते, एक म्युझिक वाजतं, म्हणून त्याला घरघंटी म्हणतात. तर ही घरघंटी आणि ह्याचे काय उपयोग आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी तुम्हाला ही गिरणी म्हणजे घरघंटी दाखवली. ह्याचं कारण ह्या वेळेचा उद्देश माझा वेगळा आहे. ह्याच्या अगोदरसुद्धा मी ह्या घरघंटीचा व्हिडिओ केला होता, पण त्या त्यावेळेला मी मला हे सांगायचं होतं की असे जर घरात आपल्या एखादी हे असेल, म्हणजे घरघंटी असेल तर आपल्याला शुद्ध आणि चांगली पिठं मिळू शकतात. एक तर कारण बाहेर गिरणीमध्ये पिठं आणायला म्हणजे दळण घेऊन जायचं यायचं हे प्रत्येकाला हल्ली जमत नाही. त्यामुळे हे अशी घरात आपल्या असली की आपल्याला पाहिजे तेव्हा पाहिजे म्हणजे ते दळू शकतो. म्हणून मग मी मागचा तो व्हिडिओ केला होता, तो एक व्हिडिओ माझा टाकलेला आहे. आत्ता माझा हे घरघंटी तुम्हाला दाखवायचा उद्देश वेगळा आहे. हा उद्देश म्हणजे असा आहे की ज्यांना घरी राहून काही नाही काहीतरी करायचं आहे तर त्यांच्यासाठी ही घरघंटी खूप छान उपयोगी आहे. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यात उपयोग काय, तर आमच्या इकडे म्हणजे आम्ही मी राहते तिथेच आमच्या जवळच एक मुलगी हे करत होती, म्हणजे त्यांच्या घरी होती, तर ते दळणं घ्यायची दळणं घ्यायची आणि ती दळणं करायची. पण ह्याच्यामध्ये एक म्हणजे आपल्याला हा त्रास असतो की दळण आणून दिलं लोकांनी की कोणी गव्हाचं देतं, तांदळाचं देतं, डाळीचं देतं, ज्वारीचं देतं, बाजरीचं देतं. मग प्रत्येक वेळेला पिठं मिक्स होऊ नये म्हणून त्याची जी जाळ्या बदलाव्या लागतात किंवा वेगळ्या वेगळ्या म्हणजे बारीक पाहिजे, जाड पाहिजे. आता डाळीचं थोडंसं भरभरीत लागतं तर त्या जाळ्या बदलाव्या लागतात आणि तांदळाचं असेल तर तांदळाच्या ह्याच्यावर पटकन गहू टाकता येत नाही. त्यामुळे हे सगळं आणि परत आपल्याला वेळेत त्यांना करून द्यावं लागतं. म्हणजे ते त्यांना जर सांगितलं त्यांनी अमुक वेळेत मला पाहिजे तर करून द्यावं. ब बरं हे कसं आहे, बाहेरच्या गिरणीसारखं टाकलं की पुढच्या दहा पंधरा मिनटात पीठ येतं असं होत नाही, थोडा वेळ लागतो ह्याला. पण एकदा टाकलं की बघावं लागत नाही, टाकायचं आणि आपली कामं करत राहायचं. त्याची घंटा वाजायला लागते, म्हणजे एक म्युझिक वाजतं आणि ते वाजलं की आपण समजायचं की हे दळण झालेलं आहे. तर आणि ह्याला जागा लागत नाही फारशी, म्हणजे आपल्या घरातल्या घरात स्वयंपाक खोलीत कुठेतरी आपण ठेवली गिरणी तरी चालू शकते. बरं ह्याचं लाईट बिल जास्त येत नाही. तर मला असं वाटतं माझ्या मैत्रिणींनी एका हा बिझनेस सुरू केला आहे. तर ती काय करते, अशी सगळी पिठं करते. पिठं करते म्हणजे कसं आहे की आता आज ती गव्हाचं गव्हाच्या पिठाचं म्हणजे एक आपल्या क ह्याचं जास्त त्याचं खप असतो, त्यामुळे ती गव्हाचं पीठ खूप जास्त करते. आणि मग एखाद दिवशी मग सगळी गिरणी साफ करून झाली, एखाद दिवशी डाळीचं पीठ करून ठेवायचं, एखाद दिवशी तांदळाचं पीठ करून ठेवायचं, ज्वारीचं पीठ करून ठेवायचं. आणि हे ह्याचा खप जरा कमी असतो, त्यामुळे ती आधी गव्हाचं पीठ जास्त करून ठेवते. तिच्याकडे मोठे असे हे आहेत डबे, ती त्याच्यामध्ये पीठ करते आणि लगेच पॅक करून भरून टाकते वजन करून, आणि असे ती पॅकिंग तयार करते. किंवा तुम्ही ऑर्डर जर तुम्ही घेतली तर तुम्हाला किती ऑर्डर आहे अंदाज येतो ना साधारण, की एक पाच पिशव्या तयार ठेवायच्या आणि नंतर मग जसं तुम्हाला ऑर्डर असेल तसं त्या पिशव्या द्यायच्या. बरं, गव्हाचं पीठ असं काही कोणी अर्धा किलो एक किलो घेत नाही, म्हणजे कमीत कमी सुरुवातीला म्हणजे लोकांना माहिती असायला दोन किलोचं तरी घेतील आणि दोन किलो नंतर पाच किलोचं घेतील. दहा किलोचं तुम्हाला पॅक करायची गरज नाही, पाच पाच किलोचे दोन दिले तरी चालतात. तर मग दोन किलोचं सुरुवातीला ठेवायचं की तुम्ही वापरून बघा आणि त्याच्यानंतर पाच पाच किलोचे पॅकिंग करायचं. बरं, डाळीचं पीठ तुम्ही केलं की ते अर्धा किलोचं पण तुम्हाला करायला पाहिजे, अर्धा किलो एक किलो असं करायला पाहिजे. त्याला काय दोन किलो आणि पाच किलो कोणी घेत नाही. ज्वारीचं पीठ सुद्धा तुम्हाला एक किलो किंवा दोन किलोचं करायला लागेल, कारण ज्वारी ही ज्वारीचं पीठ करून ठेवलं तुम्ही की त्याचा कस जातो आणि मग भाकरी थापताना तुटते. त्यामुळे ज्वारीचं पीठ पण तुम्हाला दोन दोन किलोचं किंवा एक किलोचंच पॅक करायला लागेल. बाजरी सगळ्या ऋतूत सगळेजण खात नाही, ती उष्ण आहे म्हणून. थंडीमध्ये लोकं जास्त खातात, थंडी संपली की जास्त कोणी खात नाही, किरकोळ कोणी खाणारे असतील तर तेवढं तुम्ही पीठ करू शकता. तसंच तुम्ही मिक्स म्हणजे डाळ डाळ आणि तांदूळ हे सगळं मिक्स करून त्याच्या प्रमाणात तुम्ही एक डोशाचं पीठ करू शकता, इन्स्टंट डोशाचं पीठ. आणि त्यानंतर तुम्ही थालीपीठाचं पीठ करू शकता. थालीपीठाचं पीठ सगळेजण करतात, घेतात, म्हणजे सगळेजण वापरतात, त्यामुळे थालीपीठाचं पीठ करू शकता. आणि ह्याच्यात जर तुम्ही क्लीननेस म्हणजे स्वच्छ करून निवडून असं सगळं, आता थालीपीठाच्या पिठाला ह्याला भाजावं लागतं सगळं, ते भाजून व्यवस्थित जर तुम्ही केलं ना खरंच तुमच्या म्हणजे ह्याला पिठाला मागणी खूप असणार आहे. आणि त्या मैत्रिणीने आधी सुरुवातीला घरगुती ह्याच्यात सुरू केलं. तिने अशी गिरणी पण नव्हती तिच्याकडे, तिने सेकंड हँड गिरणी घे घेतली, कोणाला तरी अशीच विकायची होती म्हणून घेतली आणि त्याच्यावर तिने सुरू केलं आणि आज तिचं खूप छान चालतं आहे. म्हणजे तिने एक मुलगा ठेवला आहे पिठं पोचवण्यासाठी. तर अशी एक तुम्हाला मी आयडिया देते. किरकोळ म्हणजे ह्याचा खर्च जास्त नाही आहे. ती घरघंटी मला वाटते मी घेतली त्याला आता नऊ वर्ष झाली. त्यावेळेला काहीतरी मी बारा का चौदा हजाराला घेतलेली आहे. म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही वीस हजार पकडून चाला की वीस हजार तो खर्च. आणि जागा काही तुम्हाला खूप लागत नाही तुमच्या स्वयंपाक खोलीत, म्हणजे त्याला चाकं असतात, त्यामुळे तुम्हाला पाहिजे तेव्हा पाहिजे त्या ठिकाणी न्यायची, ठेवायची, लावायची. हे झालं काम झालं की तुम्हाला कुठेतरी आम्ही तुम्ही दुसरीकडे त्याला शिफ्ट करू शकता. तर अशी ही घरघंटी आहे ना, तर तुम्हाला ज्यांना लघु उद्योग सुरुवात करायची आहे काहीतरी करायला, म्हणजे काहीतरी करायचं आहे पण काय करायचं आहे ते समजत नाही, असं ज्यांचं आहे त्यांनी हे सुरुवात करायला काही हरकत नाही. बरं, ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त मेहनत नाही. बरं, गहू वगैरे हे सगळं तुमचा जो किराणा मालाचा वाणी म्हणजे जो दुकान असेल ते लोक घरी पण आणून देतात. तुम्ही पोते पोतीनी गहू घेतलात तर तुम्हाला स्वस्त पण मिळेल. मात्र निवडून स्वच्छ करून तुम्हाला ते सगळं घ्यावं लागेल. तेवढं कोणतरी तुम्ही मेहनत घ्यावी लागेल किंवा एखादी मुलगी बाई तुम्ही ठेवू शकता. तर अशा प्रकारे हा तुम्ही बिझनेस केलात ना तर खूप आजकाल गरज आहे या गोष्टींची, कारण का बाहेर काही शुद्ध मिळत नाही. मला असं म्हणजे आमच्या गिरणीवाला आहे त्या त्याच्याकडे म्हणजे पिठं विकायला असतात किंवा आमच्या इकडच्या दुकानात पिठं विकायला ठेवतो, तेव्हा त्या गिरणीवाल्याच्या बाजूला आमची पोळीवाली बाई राहत होती. तर तिने मला सांगितलं, पीठ दळताना सांडतं, ओतताना सांडतं, उडतं, हे असं पीठ त्यांचं रोज खूप असतं खाली पडलेलं. तर ते काय, आणि आपण गहू दिल्यावर पीठ घेताना वजन करून घेत नाही, त्यामुळे थोडंफार इकडे तिकडे होतं. आणि मग म्हणाले की ते जे पीठ आहे ते पीठच ते चाळतात आणि ते खाली सांडलेले पीठ चाळतात आणि दुकानात विकायला देतात. तर हे असं सगळं असण्यापेक्षा आपण घरगुती आणि ताजं दिलं तर मला वाटते नक्कीच ह्याला मागणी खूप आणि चांगली असेल. बघा, विचार करा, कोणाला जर अगदीच काही सुरू करायचं असेल तर कमी पैशात अगदी वीस पंचवीस हजारात तुम्ही हे सगळं करू शकता. सुरुवातीला गव्हाचं करायचं, त्याच्यानंतर गहू एकदा लोकांना पटलं की ह्यांचं दळण चांगलं असतं की हळूहळू तुम्ही हे वाढवू शकता असं मला वाटतं. बघा, तुम्हाला पटत असेल तर नक्की करा. धन्यवाद.